या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स सर्व प्रकारचे पेट्स फूड अँड एक्सेसरीज आमचा पत्ता केएमसी कॉम्प्लेक्स कमरुनिस कॉलेज समोर सिद्धेश्वर पेट सोलापूर सोलापुरात दोन दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आला होता त्याप्रमाणे मागील दोन दिवस रात्रीच्या सुमारास आणि दिवसभर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे या पावसामुळे आता पुन्हा सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळत आहे हिपरगा तलावातून पुन्हा सांडवा सुटल्याने आधीला नदी धुतडी भरून वाहत आहे त्यामुळे पुन्हा शहरात पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झाली आहे शनिवारी रात्री झालेल्या पावसामुळे मंगलवेढा रोडवरील शहरालगत असलेल्या देगावमध्ये मध्ये ओढ्याला पूर आल्याने ते पाणी लोकवस्तीमध्ये घुसले आहे सध्या देगावमध्ये मध्ये गुडघाभर पाण्यात लोकांचे घर पाहायला मिळत आहेत या भागाचे लोकप्रतिनिधी शिवसेना नेते गणेश वानकर यांनी परिस्थितीची पाहणी करत महापालिकेला मदतीसाठी प्राचारणा केली आहे त्याने सोशल मीडियावर हे सर्व व्हिडिओ टाकले आहेत right now and press the bell icon never miss an